नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. विशेष अधिवेशनातच आरक्षणावर तोडगा निघेल, त्रुटी दूर करण्याचे काम मागासवर्ग आयोग करेल, जरांगेंनी आंदोलन थांबवावे, शिंदेंचे आवाहन. सगळे सोयरे शब्द आमचा नव्हे त्यांचाच, मनोज जरांगेंनी दाखवले चर्चेला आलेल्या न्यायाधीशांकडे बोट, आझाद मैदानावरील उपोषणावर ठाम. जरांगेंना कोर्टात हजर राहण्यास सांगा, मुंबई हायकोर्टाचे पोलिसांना नोटीस बजावण्याचे निर्देश. गुणरत्न सदावर्तेंनी ठोठावले होते कोर्टाचे दार. आठही जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयात होणार बैठक, राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य घेणार मराठवाड्यातील सर्वेक्षणाचा आढावा. मनोज जरांगेंचे आंदोलन सर्वसामान्य मराठ्यांचे, त्यांनी निजामी मराठ्यांपासून सावध राहायला हवे, प्रकाश आंबेडकरांचा सल्ला. मनोज जरांगेंची मुंबईकडे घोडदौड, आज लोणावळ्यात पोहोचणार. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील मुंबईकडील जाणारी वाहतूक गुरुवारी बंद. राजपथावर अवतरणार शिवशाही, भारतीय लोकशाहीचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज या संकल्पनेवर यंदा राज्याचा चित्ररथ. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, परीक्षा सुरू होण्याच्या दहा मिनिटांपूर्वी प्रश्नपत्रिका वाचण्यासाठी मिळणार. आणि बंगालमध्ये लोकसभा निवडणुका एकट्याने लढवणार टीएमसी, ममता म्हणाल्या काँग्रेसने जागा वाटपाचा प्रस्ताव फेटाळला, इंडियामध्ये राहणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील चकलंबा पोलीस ठाण्याच्या हद्दीत काजळा येथील गट क्रमांक अडुसष्ट मध्ये कपाशीच्या शेतात गांजाची लागवड करण्यात आली असल्याची गोपनीय माहिती चकलंबा पोलिसांना मिळाली. तसेच सदर घटनेची माहिती पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर व उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांना देऊन सदर ठिकाणी चकलंबा पोलिसांनी आज दिनांक चोवीस जानेवारी रोजी दुपारी दोनच्या दरम्यान छापा मारला व सदर ठिकाणावरून वीस किलो गांजाची झाडे जप्त करण्यात आली असून आरोपी जमीन मालक नारायण श्रीमंत डोंगरे वय अठ्ठेचाळीस वर्षे राहणार काजळा तालुका गेवराई जिल्हा बीड याला ताब्यात घेण्यात आले असून सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल समवेत चकलंबा ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे, नायब तहसीलदार संजय सोनवणे, मंडळ अधिकारी दत्तात्रय शेंबडे, पोलीस उपनिरीक्षक तांगडे, पोलीस उपनिरीक्षक इंगळे, हवालदार राम बारगजे, प्रकाश खेडकर, कैलास गुजर यांनी केले आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई.
माजलगाव येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयातील कारकून वैभव जाधव यास बीड एसीबीने तीस हजाराची लाच घेताना बुधवारी दिनांक चोवीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान रंगेहात पकडले आहे. माजलगाव विभागीय कार्यालयातील कारकून वैभव जाधव यांच्याकडे कार्यालयातील गौण खनिज व जातीचे प्रमाणपत्र हे विभाग होते. पकडलेली वाळूची गाडी सोडण्यासाठी तीस हजार रुपयांची लाच घेताना वैभव जाधव यास रंगेहात पकडण्यात बीड येथील एसीबी अधिकाऱ्यांना यश आले आहे. ही कारवाई झाली तेव्हा येथील उपविभागीय अधिकारी नीलम बापना या आपल्या कार्यालयात जेवण करत होत्या. ही माहिती मिळताच नीलम बापना जेवण करत असतानाच उठून पळत गेल्या. खाली असलेल्या जीप चालकाच्या मोटारसायकलवर बसून त्या पळून जाण्यात यशस्वी झाल्या असल्याचे प्रत्यक्षदर्शी नागरिकांकडून सांगण्यात आले. नगर परिषदेचे बनावट कागदपत्र बनवून न्यायालयाची दिशाभूल करत मिळकतीवर अतिक्रमण करून बांधकाम करण्यात आले आहे. सदरील बांधकाम काढून दोषी विरोधात कारवाई करण्यात यावी अशी मागणी कमल परमेश्वर कवचट यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात कवचट यांनी म्हटले आहे की Navgan college road, Tuljai Chowk, Raigad colony येथे मालकीच्या जागेतील गाळा ज्याचा मिळकत क्रमांक एक तीन चौसष्ट अठ्ठेचाळीस असा असून शेजारीच अभय शिवाजी वक्रे यांची मिळकत आहे, ज्याचा मिळकत क्रमांक एक तीन बहात्तर एकवीस असा आहे. अभय शिवाजी वक्रे यांनी नगर परिषदेचा बनावट शिक्का बनवून नगर परिषदेकडे बांधकाम परवानगीची मागणी केल्याचे दाखवून न्यायालयाची दिशाभूल केली. त्यामुळे वक्रे यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करत अतिक्रमित बांधकाम पाडण्यासाठी मुख्याधिकारी यांना आदेशित करावे अशी मागणी कमल कवचट यांनी केली आहे. याबाबत कारवाई न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा देखील निवेदनात देण्यात आला आहे. माजलगावमध्ये आणखी एका पतसंस्थेचे दिवाळे निघाले असून संचालक मंडळावर माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. माजलगाव येथील दी मराठवाडा अर्बनमध्ये ठेवीदारांना जादा व्याजदर देऊ असे म्हणत ठेवीदारांकडून सदरील शाखेत ठेवी घेण्यात आल्या. सदरील ठेवीदारांची ठेव व विहित मुदत पार पडून देखील ठेवीदारांचे पैसे न दिल्याने श्रीराम मच्छिंद्र बहिर यांच्या फिर्यादीवरून माजलगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. दी मराठवाडा अर्बनचे चेअरमन सतीश गंगाधर सावंत, मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन विठ्ठलराव डासाळकर, संचालक मंडळावरील सदस्य, वित्त संस्थेची संबंधित अधिकारी, कर्मचारी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बहिर आणि त्यांच्या कुटुंबियांची सुमारे सत्तावन्न लाख रुपयांची ठेव येणे असल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी मुख्य आरोपी म्हणून चेअरमन सतीश सावंत यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.